सदस्य आहेत यांचंही आपण स्वागत कक्षामध्ये पाहाल. आपण उपसरपंच आणि सरपंच आपण दोघांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. दुसऱ्या सदस्य आहेत आमच्या सुवर्णा रवींद्र कांबळे, ग्रामपंचायत सोमटण्याच्या सदस्य आहेत. आपणाला विनंती करेन या मॅम, आपलंही सहर्ष स्वागत आहे या स्पर्धेच्या माध्यमातून. आज संपूर्ण ग्रामपंचायतीवर जो जबरदस्त
दुसऱ्यांदा टर्म यांची सुवर्ण.
सुवर्णा रवींद्र कांबळे दुसऱ्यांदा जनतेनं विश्वास टाकलाय, सेवा करण्याची संधी दिली आहे. सेकंड टर्म आहे सदस्यांसाठी, त्यांचाही जोरदार स्वागत आपण करूया. त्यानंतर आपण मयुरी आकाश पवार, सौभाग्यवती मयुरी आकाश पवार नारपोली यांचंही स्वागत करूयात.
महिला
सौभाग्यवती मयुरी आकाश पवार मॅम, आपणालाही विनंती करेन या आपण स्वागत कक्षामध्ये, आपलंही सहर्ष स्वागत असेल. सौभाग्यवती प्रज्ञा प्रकाश पाटील नारपोलीहून आहेत.
त्यांचं रजनी रामन नाही नाही करतात ते.
सन्माननीय रजनी राम मुंडे सदस्य आहे सोमटणे ग्रामपंचायतीच्या, त्यांचं आपण स्वागत इथे पाहणार आहोत. रजनी राम मुंडे ज्या सदस्य आहेत सोमटणे ग्रामपंचायतीच्या, सगळ्या महिला वर्गांचा आज प्रचंड जल्लोषामध्ये स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून केलं जात आहे. स्क्रीनवर आपण पाहू शकाल रजनी राम मुंडे सदस्य सोमटणे ग्रामपंचायत यांचं स्वागत इथे पाहाल.
मयुरी झालं प्रज्ञा झालं प्रज्ञा
आदरणीय सौभाग्यवती प्रज्ञा प्रकाश पाटील नारपोलीहून आहेत, आपणालाही विनंती असेल यावं आपण. प्रकाश पाटील आमचे मित्र यांच्या सौभाग्यवती आहेत. तुमचे मिस्टर रात्रंदिवस क्रिकेटसाठी खूप मेहनत घेतात आणि घरी लाईव्ह टेलिकास्ट बघत असतील यामध्ये शंका नाही. प्रज्ञा प्रकाश पाटील यांचं स्वागत आपण स्वागत कक्षामध्ये पाहाल. त्यानंतर सौभाग्यवती दीपिका रवी पाटील नारपोलीहून आहेत.
आमचे बंधू भारत
हा नक्कीच आमचे दीपक पाटील यांचे बंधुराज रवी पाटील यांच्या सौभाग्यवती दीपिका रवी पाटील, आपणास विनंती असेल यावं आपण स्वागत कक्षामध्ये, आपण आपलं सहर्ष स्वागत आहे. त्यानंतर आपण विनंती करूया Nanda Arun Maskar. Hello hello hello, सन्माननीय सौभाग्यवती नंदा अरुण मस्कर, आपणास विनंती असेल की आपण यावं, आमच्या स्वागताचा स्वीकार करावा.
अच्छा, दीपिका रवी, सौभाग्यवती दीपिका रवी पाटील यांचं आपण स्वागत स्क्रीनवर पाहाल. त्यानंतर विनंती असेल नंदा अरुण म्हस्कर मॅम, आपण या लगेच, आपलंही स्वागत आहे. सौभाग्यवती वैशाली नरेंद्र म्हस्कर, आमचे क्रिकेटची रन मशीन आणि ज्यांच्या सौभाग्यवती इथे उपस्थित आहेत वैशाली नरेंद्र म्हस्कर, यावं आपण, आपलंही सहर्ष स्वागत आहे. क्रिकेट स्पर्धेमध्ये आपणाला पहिल्यांदाच बघतोय, परंतु आपल्या जे आपले सौभाग्य आहे त्यांनी रायगडभर त्यांचं नाव पसरवलंय. अर्थातच नरेंद्र म्हस्कर ज्यांना रन मशीन म्हटली जाते, या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांचंही आपण स्वागत करूया. बरेचसे स्वागत आहेत, परंतु आता सध्या घडीला मॅच चालू आहे. मी वळतोय देवेंद्र माळे यांच्याकडे. धन्यवाद.
11 आल्या.
Thank you Roshan. आणि
हा, एक वर झाली. 11 आले, आता झाली जास्त नाव.
सन्माननीय प्रताप मस्कर, आपण यायचंय. नारपोलीचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपणाला विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हायचं. त्यानंतर हसुराम गायकवाड सामाजिक कार्यकर्ते नारपोली, सुभाष मोरे नारपोलीहून आहेत, गणेश गायकर नारपोलीहून आहेत, किसन शंकर पाटील नारपोलीहून आहेत. या सगळ्या मान्यवरांना विनंती केली जाते. प्रकाश मस्कर आपण यायचंय. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत आहे. धन्यवाद.
हॅलो, तर नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय एका बाजूला असेल SHREE DATTA BHATAN, दुसऱ्या बाजूला आपण बघतोय जय हनुमान जोवेली.
नाही करतो पूर्ण नंतर. एक मॅच झाली. नाही राहू दे, मॅच करतो आता, कंटिन्यू करतो.
तो परत कुठे गायब होईल, त्याला बसून येतो तुझा.
नक्कीच या ठिकाणी आपण बघतोय विजय भंडारकर, त्यानंतर मोहित कांबळे या दोन्ही मान्यवरांना विनंती असेल की या आपण आपलं मनापासून स्वागत. या दोन्ही विजय भंडारकर त्यानंतर मोहित कांबळे दोघांनाही विनंती असेल या आपण आपलं मंचावर स्वागत. कारण आपण पाहतोय या ठिकाणी मंचावर आज इतकी मांदी या ठिकाणी मान्यवरांची गर्दी होती की आयोजक पण आता थकले असतील, परंतु आयोजक न थकता न कंटाळता प्रत्येक मान्यवरांचा यथोचित सन्मान करतायत. मंचावर उपस्थित आपल्याला पाहायला मिळत आहेत आमचे सुनीलजी माळी प्रत्येक पाहुण्यासोबत येतात, कारण नारपोली गाव शेजारचं गाव आहे आणि सावळे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच देखील आहेत. त्यानंतर आपण बघतोय त्यांच्या समवेत विजयजी मुरकुटे साहेब आणि बरेचसे मान्यवर या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. माजी सरपंच शिवाजी माळी, त्यानंतर कर्नाळा पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य संजयजी टेंबे, बरेचसे मान्यवर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सगळ्यांचं आपण मनापासून स्वागत करूया. मंचावर आपल्याला पाहायला मिळते सोमटणे, नारपोली, दहिवली विभागातील महिला नेतृत्व या मंचावर पाहायला मिळत आहे. या सगळ्या महिलांच्या हातामध्ये या भागातील विकास कशा पद्धतीने घडवायचा यांनी मात्र आपण बघतोय त्यांनी स्वतःच्या हातामध्ये धुरा घेतली आहे आणि या सगळ्या महिला शक्तीचं आपण मनापासून स्वागत करूया. आपण बघतोय या ठिकाणी ज्यांच्या नावानं जी ही शृंखला आपल्याला पाहायला मिळते ती सरपंच, उपसरपंच आणि सदस्य चषक. परंतु इथे मात्र नटराज स्टाईलनं चेंडूला फेकून दिलंय, जातोय सरळ वावराच्या बाहेर, षटकार. नक्कीच आमचे दिनेशजी गायकर यांचा आत्ताच 5 जानेवारीला या ठिकाणी वाढदिवस झाला होता, त्यांना देखील आम्ही शुभेच्छा देऊयात आणि स्वागत करतो त्यांचं. आम्ही इथे मात्र स्वागत करण्याची वेळ आली होती, परंतु चेंडू गेला सरळ, क्षेत्ररक्षकाचा पाठलाग केला, मिळते ती विकेट आणि फलंदाज होऊन तंबूत परतेल तो फलंदाज.
बस, अरे बस थोडं बस.
ते पुढचा पण काढत होता रे, पण एक मॅच आता काढला ना.
नक्कीच आपण बघतो धावफलकावर धावा अंकित झाल्या त्या तब्बल 18, 2 गडी गमावले ते जोवेली संघानं. आघाडीचे फलंदाज पाहायला गेले तर करण धुळे आणि महेंद्र धुळे ही जोडी आता मात्र खेळपट्टीवर खेळ करते. करण धुळे, महेंद्र धुळे ही जोडी खेळपट्टीवर खेळ करते. 18 धावा. इथे मात्र रिव्हर्स अटेम्प्ट केला होता, चेंडू मात्र जाईल या क्षेत्ररक्षकाला चकवत, गोळीच्या वेगाने चेंडू जातो थर्डमॅनच्या रिजन मध्ये. चौकार. संख्येला आकार मिळतोय, धावसंख्या जाऊन पोहोचते ती तब्बल 22 या अंकावरती. एका बाजूला जय हनुमान जोवेली, दुसऱ्या बाजूला SHREE DATTA BHATAN. दोन्ही संघ या ठिकाणी आपण बघतोय स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी या स्पर्धेमध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळतील. परंतु पाहूयात काय जबरदस्त चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. ब्लॉक हॉल मध्ये सगळ्यात या ठिकाणी आपण बघतोय ना, क्रिकेटमध्ये दोनच गोष्टींची नेहमी चर्चा केली जाते, एक म्हणजे भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि दुसरं म्हणजे परफेक्ट यॉर्कर. आणि तो परफेक्ट यॉर्कर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला तो या मैदानावर या गोलंदाजाच्या माध्यमातून. जयेश भोईर एक जबरदस्त गोलंदाज, ज्यानं मागच्या सामन्यामध्ये आपण बघितलं होतं 6 धावा खर्ची केल्या होत्या, परंतु यावेळेस क्षेत्ररक्षणाच्या सुमार कामगिरीमुळे एक चौकार नक्कीच गेला असेल, परंतु उर्वरित चेंडू मागे त्याने चांगली गोलंदाजी केली होती. परंतु हे षटक थोडंसं का होईना मागडं नक्कीच गेलं. धावफलकावर धावा जमा झाल्या त्या तब्बल 23. या षटकाचा विचार करायला गेलं तर 12 धावा या ठिकाणी खर्ची केल्या तर जयेशनं.
पोरं लिहित आलेच आहे ना? महेंद्र
नाही, विवेक, महेंद्र आणि करण.
करण आहे ना? वेग
चांगला स्ट्रोक, चांगला स्ट्रोक यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. चेंडू जाईल एक्स्ट्रा कव्हरच्या रिजनमध्ये, तिथे होता क्षेत्ररक्षक, परंतु बघतोय या ठिकाणी 2 धावा. असं वाटलं होतं की सिंगल कदाचित मिळेल, परंतु थोडीशी या ठिकाणी फंबल पाहायला मिळालं त्या क्षेत्ररक्षकाचं आणि एकेरीचं कन्व्हर्टिंग दुहेरीमध्ये केलं. या दुहेरीने आपण बघतोय धावफलकावर धावा जमा झाल्या त्या तब्बल 25 25 धावा या ठिकाणी आपण बघतोय. अलंकार भोईर या ठिकाणी गोलंदाजी करतोय. 3 षटकांचा हा सामना असेल. दुसऱ्या या ठिकाणी आपण बघतोय प्रत्येक दुसऱ्या फेरीचा सामना आपण 3-3 षटकांचा खेळलो. अशा परिस्थितीत 35 धावांच्या वरती जर का टार्गेट गेलं तर नक्कीच एक चुरशीचा सामना प्रेक्षकांना पाहायला मिळेल. इथे मात्र स्विच हिट करण्याचा प्रयत्न केला होता, लागला तर नशीब असतं, परंतु या ठिकाणी आपण बघतोय या स्विच हिट करण्याच्या नादामध्ये निर्धाव चेंडूची सांगता प्रेक्षकांना पाहायला मिळते आणि धावफलक तिथेच स्थिरावलेलं 25 25 धावा. मागच्या सामन्यामध्ये आपण बघितलं होतं नारपोली संघाने 25 धावांचा पाठलाग अगदी लिलया केला होता, सहजतेने केला होता. पुन्हा एकदा ब्लॉकहोलचा वापर करण्यात आलाय, धोका होऊ शकतो. स्वतःच्या फॉलोअरमध्ये चेंडू फील्ड केला जातोय. सुरेख क्षेत्ररक्षण या गोलंदाजाचं आणि फलंदाजाला मात्र परतावं लागेल ते धावबादच्या स्वरूपानं.
चार चेंडू.
आतापर्यंत आपण बघतोय धावफलकावर 26 धावा धावफलकावर पाहतोय. या षटकातील अजूनही काही चेंडूंचा खेळ शिल्लक, परंतु या शेवटच्या काही चेंडूमध्ये आपण पाहतोय जशा पद्धतीने मागच्या षटकामध्ये एक षटकार एक चौकार पाहायला मिळाला होता, परंतु या षटकाचं कौतुक करायला लागेल अलंकार भोईरचं. मोठ्या फटक्यांपासून मोठ्या स्ट्रोक्स पासून वंचित ठेवला. एक बेधक गोलंदाजी कशा पद्धतीने केली जावी याचं जिवंत उदाहरण त्यांना मात्र नक्कीच या स्लॉगवरच्या या हाणामारीच्या षटकामध्ये त्यांना दिलंय. एकूण धावा धावफलकावर पाहायला मिळतात त्या 26. बघूयात अजूनही काही चेंडूचा खेळ शिल्लक, कितपत धावा जमा करण्याचा प्रयत्न करेल तो जोवेली संघ. यावेळेस मात्र थोडासा चेंडूला स्लोवर गुडल्यांच्या स्पॉटवरून स्लो टाकण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू जसा बॅटवर यायला पाहिजे तसा लेट आला, परिणाम पाहायला मिळालं. डिफेन्सिव्ह क्रिकेट खेळलं ते या फलंदाजानं आणि त्यावर आलेली ही सिंगल जाऊन पोहोचतोय तो जोवेली संघ. 27 धावा, 27 धावा आपण पाहिलं होतं मागच्या सामन्यामध्ये नारपोली संघानं एक हाती या ठिकाणी काय जबरदस्त फलंदाजी केली होती ती कल्पेश मस्करनं. तो सामना या ठिकाणी आपल्या बाजूने झुकवला होता पहिल्या षटकामध्ये. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा स्ट्रोक्स मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु स्वतःच्या फॉलोमध्ये काय जबरदस्त झेल टिपला जातो आणि वाव सारखी या ठिकाणी कमेंट मिळते, कारण आपण बघतो इंस्टाग्रामवर आजकाल बराचसा रील फेमस आहे, you look like a wow. तशाच पद्धतीनं या ठिकाणी कमेंट मिळते या गोलंदाजाला आणि या गोलंदाजानं झेल टिपला. आणि इथे मात्र आपण बघतो 3 षटकांचा खेळ संपन्न झाला मित्रांनो. धावफलकावर धावा अंकित झाल्या तर तब्बल 27-28 धावांची गरज असेल. जमलेल्या तमाम प्रेक्षकांचं, मंचावर उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांचं भारतीय जनता पार्टी नारपोली यांच्या वतीनं सरपंच, उपसरपंच आणि सदस्य चषक 2024 मध्ये या ठिकाणी आपण स्वागत करूया. कारण आपण बघतो ही स्पर्धा एका नव्या रंगामध्ये, एका नव्या जोशामध्ये, एका नव्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. कारण आपण बघतोय दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अगदी ताटामाटात ही स्पर्धा साजरी केली जाते, परंतु या वर्षी आपण बघितलं असेल एक वेगळं नियोजन, एक वेगळं आयोजन पाहायला मिळतंय. कारण आपण बघतो बऱ्याचशा मैदानावर तुम्ही दुचाकी बघितली असेल, बऱ्याचशा मैदानावर तुम्ही चार चाकी बघितली असेल, परंतु फॉर्म मध्ये असलेला हा खेळाडू पाहायला मिळतोय. चौथा चेंडू, याही वेळेस तोच प्रयत्न होता आमचे प्रवीणजी ठाकूर यांच्याकडून तब्बल 500 रुपयांचं पारितोषिक जमा झालंय प्रवीण भोईरसाठी. नक्कीच पण या ठिकाणी आपण बघतोय पोंजे पंचायत समितीचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी ठाकूर त्यांच्या वतीनं आपण पाहतोय 500 रुपयांचं पारितोषिक जमा झालं आमच्याकडे. का करू नये, कारण खेळ इतका जबरदस्त होता तो प्रवीण भोईरचा.
प्रवीण भोईरसाठी 1000 रुपये सीएम बोर्ड करून 3 षटकार मारले त्यामुळे.
नक्कीच या ठिकाणी आपण बघतोय चंद्रकांत भोईर यांच्याकडून देखील तब्बल 1000 रुपयांचा पारितोषिक आलंय. माजी सरपंच प्रवीण या ठिकाणी चंद्रकांत भोईर, परंतु इथे मात्र पाहायला मिळतंय चेंडू उंच उडाला होता, परंतु या ठिकाणी बघतोय आपण लांबी कमी मिळाली. फलंदाज आता मात्र प्रवीण बाद. सरपंच ग्रामपंचायत सावळे शिवाजी माळी यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करेन आमचे सरपंच ज्यांच्या सौभाग्यवती सरपंच आहेत आदरणीय सौभाग्यवती तेजस्विनी आत्माराम पाटील, ते नक्कीच आत्मारामजी पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण बघतोय स्वागत केलं जाईल. सावळे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच शिवाजी माळी. जबरदस्त या ठिकाणी प्रयत्न, या ठिकाणी पहिल्या षटकामध्ये काय दमदार कामगिरी केली. 3 षटकारांना या ठिकाणी आगाज केला होता तो प्रवीण भोईरने आणि त्या 3 षटकारांना मी म्हणेन की जोबली संघ, परंतु शेवटचे 3 चेंडू काय जबरदस्त. त्यानंतर आपण बघतोय कर्नाळा पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय संजयजी टेंबे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करेन आमचे सरपंच आत्मारामजी पाटील, आपल्याला विनंती असेल. कर्नाळा पंचायत समितीचे माजी सदस्य संजयजी टेंबे यांचं देखील स्वागत करण्यासाठी विनंती करेन सरपंच आत्मारामजी पाटील यांना. बघितलं होतं 3 षटकार आले होते आणि त्यानंतर मात्र स्वतःला सावरलंय. 2 विकेट आता मात्र त्यांनी नक्कीच मिळाल्यात. असं म्हणतात ना की दिवा बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. त्याचप्रमाणे खेळपट्टीवर खेळत असताना तुम्ही फक्त चांगला खेळ करा, प्रेक्षकांना तुमचा खेळ आपोआपच दिसेल. त्यानंतर कराडे खुर्द ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि एक प्रसिद्ध उद्योगपती म्हणून ज्यांची ओळख ते Vijayji Murkute, young dashing handsome अशी ओळख विजयजी मुरकुटे यांची.
एक जबरदस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. यंग अँड हँडसम टॅलेंटेड उद्योजक म्हणून त्यांची ओळख, बरेचशा ठिकाणी त्यांचं नाव अगदी आदरानं घेतलं जातं आणि असं व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर कल्पेश कदम, कल्पेशजी कदम यांचंही स्वागत करण्यासाठी मी विनंती करेन.
2 मिनिटं थांब ना, मॅचचा स्कोर सांगतो.
त्यानंतर कल्पेशजी कदम यांचे स्वागत करण्यासाठी मी विनंती करेन. कल्पेशजी कदम, संतोष सिदारे, संतोषजी सिदारे यांना देखील विनंती करेन की आपणही आमच्या स्वागत कक्षामध्ये यायचं आणि आमच्या स्वागताचा स्वीकार करायचा आहे. चांगला प्रयत्न, चांगला प्रयत्न. इथे मात्र सिंगलचा कन्व्हर्टिंग दुहेरीमध्ये करण्यात आलाय. काय जबरदस्त या ठिकाणी प्रयत्न दाखवला या खेळाडूंनी. असं वाटलं होतं की सिंगल मिळेल, परंतु त्या सिंगलचं रूपांतर दुहेरीमध्ये केलंय आणि या दुहेरीने आपण बघतोय धावफलकावर धावा अंकित झाल्या त्या तब्बल 21 धावा. अजूनही जिंकण्यासाठी विचार करायला गेलं तर 7 धावांची गरज. सामना तसा बघायला गेला तर सोपा झालाय. आणि यानंतर मी विनंती करेन पोंजे पंचायत समितीचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा ठाकूर यांना मी विनंती करेन की आपण आमच्या स्वागत कक्षामध्ये यायचं आणि आमच्या स्वागताचा स्वीकार करायचा आहे. पोंजे पंचायत समितीचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा ठाकूर. इथे मात्र पाहायला मिळते चूक केली, आधीच धावा कमी होत्या आणि इथे मात्र मिळते ती विकेट. स्वतःला सावरलंय, थोडीशी घाई, अति घाई आज संकटात नाही असं नियम म्हणतात, परंतु इथे मिळते ती विकेट बाताण संघाची.
आहे तिथेच.
नक्कीच नारपोली संघाचे खेळाडू आता मात्र तयार राहायचे आहेत. नारपोली संघाचे खेळाडू. यानंतर मी विनंती करेन गुळसुंदे परिसरातील एक व्यक्तिमत्व सत्यवानजी पाटील यांनाही विनंती असेल की आपणही यायचं आहे. मी विनंती करेन आमचे आकाशजी पवार आपल्या शुभास या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे.
मी कंप्लेंट करतो नंतर तू बघ, तू तुझा माहित आहे ना.
झालेच ना आता राधे एंटरप्राइजेसचे आपला ते मेहबूब बैलाचे मालक दीपक शेठ पाटील, त्यांना इथं मागं बोलवलं. असा अक्का राव घ्यायला घेतला.
थांब जरा 2 मिनिटं.
आता घेतला मागं बोलवला रे.
मागं पकडलं सांगू.
हा, असा स्टेजच्या समोर.
नक्कीच या ठिकाणी आपण बघतोय राधे एंटरप्राइजेस चिर्लेचे मेहबूब बैलाचे मालक ओनर दीपक शेठ पाटील यांना विनंती असेल की आपण मंचाशी संपर्क साधायचा आहे. या आपण मंचावर आपले स्वागत. दीपक शेठ पाटील मंचावर या, आपलं स्वागत.
मंचावर बोलत होता ना, मग तुम्ही ना मागं.
ते बोलते की आम्ही आलतो काल असं बोललो.
त्यानंतर बोरिवली विभागातील सामाजिक कार्यकर्ते मयूरशेठ पाटील यांनाही विनंती असेल. तर बघतोय आपण या ठिकाणी महेंद्र धुळे धावफलकावर धावा अंकित झाल्या त्या तब्बल 24. बघूयात शेवटच्या एका चेंडूचा खेळ शिल्लक. इथे मात्र हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न केलाय. सामना संपवेल की काय? हा चेंडू जाईल सहज गोळीच्या वेगानं सीमा रेषा पार आलेला हा चौकार.